नमस्कार मैत्रिणींनो, sarikafashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कसे शिवायचे आहे ते माप टाकून शिवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी तर टक्स टाकत असताना काय केलेलं आहे, शोल्डरचा इथं सेंटर काढायचा आहे. सेंटरपासून खाली सरळमध्ये एक रेष ओढून घेणार आहे. बघा, डॉट डॉटमध्ये इथं मी सरळ एक रेष ओढलेली आहे. तर आता सेंटरचा टक्स हा मी 2 इंचाचा घेणार आहे. ब्लाऊजची उंची भरपूर आहे, तर इथं टक्सची उंची मी 2 इंच घेतलेली आहे. तर काच बटन पट्टीच्या साईडला एक टक्स टाकायचा आहे. तर त्या साईडला इथं खालून मी 2.5 इंच घेतलेला आहे. 2.5 इंचावर एक असा टक्स इथं शिवायचा आहे. तर बघा, अशी एक सरळ रेष ओढून घेतलेली आहे थोडीशी क्रॉसमध्ये. तर आता दुसऱ्या साईडने ज्या साईडला फिटिंग येणार आहे त्या साईडला 3 इंचावर एक टक्स टाकायचा आहे आणि तो टक्स सरळमध्ये इथं शिवून घ्यायचा आहे. तर अगोदर आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत, टक्सची मार्किंग करून घ्यायची आहे आणि पुन्हा टक्स शिवायचे आहेत. तर वरचा जो टक्स आहे तो मुंड्यातून येणार आहे, मुंड्याच्या सेंटरमधून. तर इथं मी अंदाजे रेष ओढलेली आहे, तर थोडंसं वरच्या साईडला जाणार आहे ही रेष. तर बघा, तिथून आता मुंड्यातून इकडं खाली 3.5 इंचाच्या जवळपास हा टक्स टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी चारही टक्सच्या मार्किंग करून घेतलेले आहे. बघा, फोर टक्स ब्लाऊजवर टक्स कसे शिवायचे आहे ती साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तुम्हाला मी शिवून दाखवणार आहे. तर अगोदर इथं मी टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता इथं टक्स शिवून घ्यायचे आहे. तर टक्स शिवत असताना अगोदर सेंटरमधला टक्स शिवायचा आहे. तर बघा, या दोन्ही टक्समध्ये अंतर 2 इंच आलेलं आहे. तर इकडच्या साईडच्या टक्समध्येही अंतर 2 इंच आलेलं आहे आणि वरचा जो टक्स आहे तिथं थोडंसं अंतर 2 इंचाला कमी आलेला आहे आणि इकडचा जो टक्स आहे इकडं अंतर हे थोडंसं जास्तच राहणार आहे. तर अशा पद्धतीने इथं मी टक्स मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं टक्स कसं शिवायचे आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर खालच्या साईडला एक हाईप दिसणार आहे, त्या हाईपला क्लिक करायचं आहे. इथं टक्स कसे शिवायचे आहेत ते दाखवणार आहे. आता बघा, मी इथं शोल्डरचा सेंटर घेतलेला आहे आणि त्या सेंटरपासून खाली सरळमध्ये असा टक्स शिवून घेणार आहे. तर टक्स शिवत असताना खालच्या साईडने अर्धा इंच मी अंतर घेतलेला आहे आणि वरी टोकदार टक्स येऊ द्यायचा आहे. तर वरच्या साईडला मी सरळमध्ये शिवून घेतलेला आहे. तर दुसरा टक्सही अगोदर शिवत असताना थोडंसं अंतर जास्त धरायचं आहे आणि पुन्हा शेवटला आल्यानंतर थोडंसं अंतर कमी धरायचं आहे. माझ्या गोड ताईंनो, तर बघा इथं मी फोर टक्स ब्लाऊजचे टक्स साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तुम्हाला शिवून दाखवलेले आहेत. तर ब्लाऊजचे टक्स शिवत असताना तुम्हालाही सेम याच पद्धतीने टक्स शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे ब्लाऊज हा अंगात व्यवस्थित बसतो. तर या साईडला पण खालच्या साईडने थोडंसं जास्त धरायचं आहे आणि टक्स इकडं समोरच्या बाजूला आल्यानंतर थोडासा निमुळता येऊ द्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर फोर टक्स ब्लाऊजचे टक्स शिवत असताना काही अडचणी आल्या तर कमेंट करून विचारायचं आहे, तर तुमच्या कमेंटला उत्तर देत जाईन. तर अशा पद्धतीने इथं मी तिन्ही टक्स शिवून घेतलेले आहेत. तर आता वरच्या साईडचा टक्स झालेला आहे. तर बघा टक्स शिवत असताना खाली मी जास्त धरलेला आहे आणि वरच्या साईडला निमुळता येऊ दिलेला आहे. तर आता हा चौथा टक्सही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. टक्सची मार्किंग जर व्यवस्थित आली तर टक्स हे व्यवस्थित शिवता येतात आणि अंगात ब्लाऊजही व्यवस्थित बसतो. तर अशा पद्धतीने इथं मी चारही टक्स शिवून घेतलेले आहेत. तर याला इथं खाली क्रॉसपट्टी कशी जोडायची आहे तेही दाखवणार आहे. तर बघा किती छान इथं टक्स शिवून झालेले आहेत आणि टक्स एक समान अंतरावर दिसत आहेत. बघा फोर टक्स ब्लाऊज हा शिवण्यासाठी एकदम सोपा आहे, कोणालाही जमेल असा आहे. पण ब्लाऊज आपण नवीन शिवत असताना आपल्याला थोडंसं किचकट वाटतं आणि अवघडही वाटतं, तर तसं काहीही नाही. जर तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला लगेच समजून जाईल आणि शिवताही लवकर येईल. तर इथं क्रॉसपट्टी जोडत असताना मी कपडा सेंटरला ठेवून वरच्या साईडला एक क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि खाली एक क्रॉसपट्टी ठेवून इथं अर्धा इंच अंतरावर क्रॉसपट्टी शिवून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी शिवत असताना काळजीपूर्वक शिवायची आहे. बऱ्याच ताईंना काय होतं, नवीन क्रॉसपट्टी शिवत असताना खालची आणि वरची क्रॉसपट्टी धरलं की मधला कपडा हा निसटतो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खालचा आणि वरचा कपडा धरल्यानंतर मधलाही कपडा बरोबर धरायचा आहे आणि क्रॉसपट्टी ही व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथं मी क्रॉसपट्टी शिवून घेतलेली आहे. तर बघा टक्सही किती छान शिवून इथं तयार झालेले आहे. तर वरचा कपडा हा गुंडाळी करून घ्यायचा आहे, रोल करून बघा, आणि या दोन्ही क्रॉसपट्टीच्या मध्ये ठेवून ही अशी क्रॉसपट्टी इथं शिवून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी शिवत असताना त्यावर आपल्याला डबल टीप टाकायची आहे. तर इथं मी एक वेळेस टीप टाकून झाल्याच्या नंतर अनेक वेळेस इथं टीप टाकून घेतलेली आहे. ज्या ताई sarikafashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं क्रॉसपट्टी शिवून झालेली आहे आणि टक्सही मार्किंग करून शिवून झालेले आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याला पफ किती छान आलेला आहे बघा. तर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे.
तुम्हाला ही टक्स शिवण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे.